तर हे गाईज, आम्ही आता निघालोय अं, धबधब्याला. तो तुम्ही बघू शकता आणि हे आपले पार्टनर आलेले आहेत आणि हा जादू बघू शकता तुम्ही. आणि आता आमच्या दोन बाईक आहेत आणि एवढा पाऊस पडतोय तरी आम्ही आता निघालोय फिरायला. सो कंटिन्यू गाईज, बघत बघत राहा.
हे बघा चाय बघा, अशी कवा चाय प्यायले का तुम्ही? वाट नदी दिसते का बघा नदी. वारणामृत काय काही आमच्या गावाकडची पुरी मस्त.
धरण धरण काय तरी इथं फॉर्म भरून भेटतात राधिका हॉटेलला.
थांबा सावका सावका. मावशी उचला काय येऊ काय? थांबा आलो.
हा.
बरोबर मावशी लेखा की दाव आला ना.
जाऊ का? Bye bye.
मावशी गाव कुठे? गाव कुठले? मंदर.
काय काय पडलेले आणि भावानं आपल्याला काम केलेलं आहे. मी घेऊ नको म्हणतो तरी भावानं घेतलंय आणि आपलं काम केलंय चांगलं.
पाडलेलं.
हा हा पाडलेलं आहे. आता तुम्ही गाडी चालवा. <laughs> आता तुम्ही गाडी चालवा. आता तुम्ही काहीच करू नका काम बाकीचं.
आता तुम्ही लय उपकार केले ना.
लय उपकार केले त्याचा. हा सगळा Chandoli चा परिसर आहे की आपण आता लेफ्ट मधून जाणार आहे. हा सगळा तुम्ही बघू शकता Chandoli चा परिसर. तू तुम्ही बघू शकता ही आपली Chandoli आहे. हा Chandoli धरणाचा बंधारा आहे तो. इथून पाणी बिणी सोडलं जातं आणि ही पाठीमागची नदी आपली. इथून ही वारणा नदी आहे आणि
मला एवढं वर असतोय तिने एवढा व्हिडिओ काढला पण एवढा वर आला पण नाही.
काय आम्ही आता कसं जातोय, या चालत जातोय आता आम्ही.
चालत जातोय.
आणि बघा तुम्ही रताळे लावले तिथं.
सगळ्यात भारी बघा ही शाळा बघा.
शाळा बघा किती
एवढ्या या डोंगर भागात पण शाळा आहे इकडे बघा.
बघा. तुझ्या बघा कसा पाळून उभा राहिलाय.
एवढं
आता. आणि बघा मराठी शाळा, विद्या मंदिर अंबाबाईवाडी. बा चालत कुठं जायचंय? कुठं जायचंय Ukhul धबधब्याला? धबधब्याला कुठं चालत जायचंय? हा कुठनं? तिकडनं तिकडनं जायचंय. तिथनं खाली सरळ चालत जायचं का? एक सर कुठे गेले तुमचं? सर कुठे गेले?
इकडे दाखव.
तुम्ही येणार काय? इथनं खाली जायचं काय? चला बाय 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 करा सगळ्यांनी. बाय बाय करा, बाय बाय
असं करा, बाय बाय. काढून ठेव
आणि तुम्ही बघू शकता बाय घरांची
साईज
साईज साईज बघा घरांची.
दुसरा जास्त माझं आत असणार आहे खाली लाट खाली हे बघ की बघ.
हा ते बघा.
तुम्ही बघू शकता काय आपण आता कुठून कुठून चाललोय. हा धबधबा कुठं? सरळ इथून सरळ इथनं खाली आहे का? हम्म. इथून मग सरळ जायचं का धबधब्याला? इथनं खाली जायचं काय? बाळा काय करतेस रे? काय करतेस? बाळ दाखवू नका बाळाला, पडेल बाळ. ए ह्यो लय आगाव बघा, ह्यो ह्यो लय आगाव आगाव.
नो आपल्याला बघा तिथं जायचंय, तो स्पॉट बघितला तिथे त्या स्पॉटला तू व्यवस्थित ये, बाकी सगळं राहून दे. घरच्यांनी तुला माझ्या भरोश्यावर लावून दिला काय, बाकी राहू दे. <laughs> नाही तर तात्या नाही माझ्या नावाने ठॉ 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 बोंबलेल माहिती का. सावका सावकाश जाऊ द्या, आपल्याला Mumbai ला जायचं आहे काय. आपण हे बघा आता लोकेशनचा पाक थोडे थोडे जवळ जवळ जायत आहेत, ती भारी वाटते बघा. आज जवळ गेल्या बघा आणि किती भारी वाटत.
दोन तीन किलोमीटर आहे.
दोन तीन किलोमीटर आहे. जाऊ का नका खाली?
अरे आमचं किती खाली पोहोचले बघा. आणि आमचा एक जोडीदार बघा किती वर आहे बघा, त्याला चालायलाच ना आले. संकेत करणार जोरात भावा. भावा तुझी बॉडी दाखव की. भावा बॉडी दाखव ना तुझी. यो. बघा, वरून किती भारी वाटते बघा. नुसतं जंगल आहे, एकदा येऊन दा बघा हो इकडे.
इथं धबधबा आहे का सगळा? इथून जायचं का म्हणजे इथून जायचं असं?
इथं खाली जायला पाहिजे, अजून नाही खाली.
हा?
तिथं लगे नाही आहे.
हम्म.
पूर्ण निम्म्यात जायला पाहिजे.
हा.
त्या निम्म्यात गेल्यावर मग आडवं जायचं.
हा.
मग ते जायचं.
जाता आहे का म्हणजे? तिथनं कसं जायचं डायरेक्ट?
चला.
भारी वाटते ना पण.
झालं बाबा, एवढी Life मध्ये एन्जॉय पाहिजे का नाही? एक कुठं वाढा.
बावनगिरीला असं नाही ना, एवढं नाही हे बावनगिरीला.
पाऊस एवढं नाही, एवढं हे नाही.
एवढा ते एवढा थ्रिल नाही, एवढा थ्रिल नाही हे आत.
नमस्कार मंडळी.
आडूच्याला आडूच्याला बस, आडूच्याला बस, पाऊस लागतो तुला. चला पाऊस बघा आणि जादू आमचा कसा तयार होतोय बघा.
क्रिश तयार होत आहे.
जादू आता जादूचे कपडे घातले ते आता डायरेक्ट उडत जाणार जादू.
आणि पाऊस लय जोरात लागत आहे आम्हाला. हा? आणि सुशा बघा, कालपासून कालपासून बाड्या कालपासून नुसता पावसापासून वाचतोय, पण याला भिजवणार, याला पीक भिजवणार. हो, तू कुठ- किती बी पळ. जादू आमच्या उडी मारते बघा. चांगला बोले. आणि हा आमचा खर्च प्रवास फक्त तुमच्यासाठी चाललाय. तुम्ही सगळे इथे येऊ शकत नाही म्हणून आम्ही आता इथं आलोय. काय चांगल्या काय म्हणतोय सांग. हा, तुम्ही नाही आला पण आम्ही आलोय. आमचं बघून तुम्ही पण कधी दिवस केव्हा तरी या, केव्हा तरी या आणि हा आयुष्य एन्जॉय करून घ्या. जादू बघा, जादू जादू जादूकडे पावर असून भेटतोय बघा कसा. जादू तर असं उडून जायला पाहिजे. एकदा हा, हा. शक्तिमान पादना गान वासना छान. अशा जंगला जंगलात आम्ही आता चाललोय. बोला झेंडू बाम झेंडू बाम झेंडू बाम झेंडू बाम. अंगाला आलाय जोरात जाम. कमरा लागला ना, कमरा लागला लांब, दगडाला गेलं काम.
आणि बघा झेंडूबामची ॲडव्हर्टाईज चाललेली आहे. अं, मराठीमध्ये झेंडूबामचं प्रमोशन चाललेलं आहे.
ए, या बाजूला जायचं का या बाजूला?
हा.
या बाजूला जायचं का या बाजूला जायचं? संकू कुठल्या बाजूला जायचं?
अरे इकडं इकडं आहे संको, इकडे इकडे इकडं. अभि इथनं नाही अभि धबधबा आहे.
इथून इथून मला सांगतोय का नाही, इकडे नाही, तिकडे खालच्या बाजूलाच आहे. हा नाही नाही, इथंच आहे. तो बोला ना इथून जवळच आहे म्हणून. बघा बघा कसं चला चालाय चाललंय. सुशांत कढीपत्ता आहे काय? नो नो कढीपत्ता नो.
Three start.
सगळ्यात भारी.
ऐक सांगतो का कोणी माझ्या मनात बसलंय गे.
अजून खाली जायचं, खाली जायचं. अजून तुम्ही वेट अँड वॉच.
तुझी का नाही आलेलो?
शिवाजी महाराज की जय!
धर्मवीर संभाजी महाराज की
जय! महादेव! जय भवानी! जय भवानी! जय!
आपला हा उखळचा धबधबा आणि आपण सगळा एन्जॉय केला तर तुम्ही बघितलाच असेल. आणि खरंच हा Ukhul धबधबा बघण्यासारखा आहे. येताना आपण मस्तपैकी धनगरवाड्यातून आपण खाली येतो आणि खाली येताना पण आता एवढा थ्रिल आहे म्हणजे खरंच खतरनाकच आहे. आणि इथे येताना तुम्ही मित्र मित्र सोबत या, सगळ्यांना सगळे सोबत या आणि सगळ्यांना परत सोबत घेऊन जावा. त्यांना परतीच्या प्रवासाला सुरुवात करत आहे आणि आपण आता परतीचा प्रवास करूया. आणि बाय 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 उखळचा धबधबा. आपल्या सबस्क्रायबरना पण विनंती आहे, तुम्हाला जर ह्या सीझन मध्ये हा उखळचा धबधबा बघायचा असेल तर खरंच मी तुम्हाला घेऊन येईल. तुम्ही मला डेट सांगितले तुम्हाला मी घेऊन येईल आणि आपण परत एकदा भरपूर एन्जॉय करू. प्रवास बघतोय आपला, तर आपल्याला आता असं जावं लागत आहे.
भावानो, आम्ही निघालो आता घरी.
आपण तिथं गेलो होतो, त्याच्या बाजूला इथे एक धबधबा आहे, तिथं आपण गेलो होतो. रोहन शेट या. आणि आपला मेलोडी बॉय बघा, तिकडे बघ भावा.
एकदम मस्त जागा आहे, खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. तुम्ही पण या, तुम्ही पण एन्जॉय करा. निसर्गाने खूप काही काही दिलेलं आहे आपल्याला. आपल्याला बघण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत. घरात बसून राहू नका, घराच्या बाहेर निघा. घराच्या बाहेर पडाल तर जग कळणार आहे. हा हा
चायनीज चायनीज चायनीज.
हा बघा आपला मेलोडी बॉय कसा चहा पितोय बघा. हा
थंडी वाजते.
आणि आपला मोबाईलची चार्जिंग परत एकदा संपणार आहे आणि आपण आता डायरेक्ट भेटू घरी गेल्यानंतर.
ए चायचा कप इथं आहे माझ्याकडं, चहाचा कप घेऊन जातोस काय?
राहू दे आता.
चला भाऊ ना, बाय बाय.
तर आता मस्तपैकी आम्ही आता इथं वडापाव खायला थांबलेलो आहे. मी सुशाच्या घरात सुशाला बायकोचा फोन आलेला आहे.
दहा दहा मिस कॉल आले, दहा.
अगं बोल ना. हा
बायको नाही का?
बाई येतोय, थांब ना. आई चरणात. अगं वय ग येतोय, ठेवला तू घरी आल्या फोन. गरम गरम वडापाव खाणार का?
आणि हा आणि आम्ही आता मस्तपैकी गरम नाश्ता करणार आहे आणि तिथून आपण डायरेक्ट आता आपल्या आपल्या घरी जाणार आहे.
गरम गरम.
गप.
हा, शंभर टक्के ना? करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. शंभर टक्के.